नमस्कार मित्रांनो, आज जत्रेसाठी आलो होतो. बाळोबा यात्रा दोन हजार चोवीस महिमानगड माण तालुक्यातील ही जत्रा असते. तीन वर्षातून एकदा ही जत्रा केली जाते. चोर आणि देव यांच्यातली जे युद्ध होतं शेकडो वर्षांपूर्वी, ते युद्ध इथे रिक्रिएट केलं जातं. आठ कुरवले आणि नवरदेव असं हे सगळं वराड निघालेलं असतं. पिपाणी आणि ढोलाच्या तालात हे चोर आणि देवातलं युद्ध चालू असतं. अशा प्रकारे दिवसभर हे युद्ध म्हणजे जो खेळ आहे आत्ताचा तो खेळला जातो. तर अशा प्रकारे इथे हजारोंच्या संख्येत भक्तभाविक येत असतात. तुम्ही नक्की या इकडे. तीन वर्षातून एकदा ही जत्रा असते. खूप काही एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. महाराजांचा किल्ला आहे महिमानगड आणि अशा काही मोकळ्या फेऱ्या असतात देवाच्या. त्यानंतर लास्टला संध्याकाळच्या टायमाला पाच साडेपाचच्या दरम्यान देव जे काय असतं ते एंड होतं त्या जत्रेचा. तिथे देव पडणे म्हणतात त्याला आणि ते तसं देव रिटर्न घेऊन.